नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माच किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी साधी, सोपी आणि खायला खूप टेस्टी अशा घेवड्याच्या शेंगेची आहे. चला तर मग पाहूयात. अशी घेवड्याची शेंग मी व्यवस्थित दोन्ही बाजूच्या शिरा काढून अशी मोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीनेच निवडून घ्यायची आहे आपल्याला. इथं मी थोड्याशा शेंगा ठेवलेल्या आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी कशा निवडायच्या ते. आता इथे मी एक शेंग घेतलेली आहे, अशी व्यवस्थित एका बाजूची शीर काढून घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूची ही तशी शीर काढून घेणार आहे मी आणि मधून असं मोकळी करून अशी व्यवस्थित तोडून घ्यायची आहे. दोन्ही बाजूच्या शिरा काढल्यामुळे शेंगेमध्ये जो शिरा जर तशाच ठेवल्या तर शेंगेत चरबटपणा असा लागतो, त्यामुळे शिरा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. अशा मी शेंगांच्या सगळ्या शिरा व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. अगदी कमी साहित्यामध्ये खूप रुचकर अशी भाजी तयार होते. मिठाच्या पाण्याने असं मी स्वच्छ शेंगा ह्या धुवून घेतलेल्या आहेत दोन ते तीन वेळा. साहित्य दाखवते तुम्हाला. हा घरती घरगु घरगुती मसाला आहे, मीठ आहे चवीपुरतं, थोडेसे शेंगदाणे आहेत, अख्खे शेंगदाणे खूप छान लागतात या भाजीत. जिरे घेतलेले आहेत फोडणीसाठी, कारळ्याचं कूट घेतलेलं आहे एक चमचा, तुमच्याकडे नसेल तरीही चालेल, ऑप्शनल आहे. कढीपत्त्याची पाने घेतलेले आहेत चार ते पाच आणि आपलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे एक दीड चमचा पोह्याचा. अशी धुवून व्यवस्थित चाळणीत ओतून ठेवलेली आहे मी ही शेंग. आता कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर थोडंसंच तेल घातलेलं आहे मी. आमच्याकडे खूप तेलकट कमी मसाल्याचं खाल्लं जातं म्हणून मी अशी थोडंसंच तेल घातलेलं आहे. इथे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून खाताना एक क्रंचीपणा शेंगदाण्यात येतो आणि ते शेंगदाणे खाताना खूप छान लागतात. म्हणून शेंगदाणे इथं तेलामध्ये खूप छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर जिरे घालणार आहोत आपण. जिरे घालून झाल्यानंतर कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. आता गॅस बंद करून आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. जर चालू गॅसमध्येच आपण घातलं तर तिखट जळण्याची शक्यता आहे. लाल तिखट घातल्यानंतर पटकन आपण शेंगा घालून घ्यायच्या आहेत. निवडून ठेवलेली शेंग पटकन मी घालून घेतलेली आहे. आता छान एक दोन ते मिन दोन ते तीन मिनटं शेंगा आणि आपला मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायची आहे शेंग. अगदी रुचकर होते ही शेंग अशी इथंच परतल्यानंतर. आपण एक थेंबही पाणी घालणार नाही आहोत हे शेंग शिजवण्यासाठी. असं व्यवस्थित मीठ घालते चवीपुरतं. साधी सोपी खूप सुंदर लागते ही भाजी. कांदा नाही, टोमॅटो नाही, काय कशाची कशाची गरज नाही आहे. जर कांदा टोमॅटो घातला तर शेंग्याची चव लागत नाही, कांदा टोमॅटोची चव लागते याच्यामध्ये. त्यामुळे कांदा टोमॅटो घालायची गरज मला तर वाटत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण अशा पद्धतीने एकदा भाजी करून पहा, खूप छान होते.
आता कारळ्याचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं होतं, त्यातलं मी शेंगदाण्याचं कूट असं वरून घालायचं आहे आणि आपण नंतर मिक्स करणार आहोत. वरून घातल्यामुळे वाफही चांगली बसते, त्याला कच्चापणा राहत नाही त्याचा. शेंगदाणे भाजून पावडर केलेली आहे ही. आणि जे कारळ्याचं कूट घेतलं होतं तेही मी घालून घेतलेलं आहे. आता आपण पाणी न घालता झाकणावरती पाणी ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी शेंग मऊसर होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. झाकणावर पाणी ठेवायला हवं, कारण पाणी जर नाही ठेवलं तर शेंग खालून लागू शकते, म्हणून आपल्याला झाकणावर पाणी ठेवायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर बघू शकता तुम्ही आपली शेंग रेडी आहे. अगदी सोपी रेसिपी आहे पण खायला खूप अप्रतिम लागते. अशी चांगली मिक्स करून घ्यायचं आहे. कूट अजिबात जास्त झालेलं नाही आहे किंवा कमीही नाही आहे, जेवढं हवं होतं मला तेवढं व्यवस्थित आहे. शेंग अगदी मऊसर शिजलेली आहे, दाखवते मी तुम्हाला. बघा पटकन विरघळली जाते शेंग, व्यवस्थित अगदी बिना पाण्याची छान शिजलेली आहे. बिना पाण्याची शिजवल्यामुळे रुचकर खूप छान लागते ही शेंग. तर रेस रेसिपी आपली रेडी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला आता मी काढून दाखवते तुम्हाला एका प्लेटमध्ये भाजी. अगदी व्यवस्थित छान झालेली आहे भाजी, अजिबात जास्तीचे मसाले झालेले नाही आहेत. छान अप्रतिम होते ही भाजी. भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.